दहावा दिवस. नऊ दिवसांच्या नवरात्रीमध्ये चक्क दहावा दिवस आला तरी कुठून, याचं रहस्य मी तुम्हाला सांगते. यंदाच्या नवरात्रीच्या दहा दिवसाचं देवीचं दुर्मिळ वरदान, दहा दिवसांची नवरात्री देवीची अलौकिकता. श्रोते हो, यंदाची नवरात्री थोडी वेगळी आहे, कारण यंदाची नवरात्री नऊ नाही तर तब्बल दहा दिवस चालणार आहे. होय, हे शक्य झालंय एका दुर्मिळ खगोलशास्त्रीय घटनेमुळे, ज्याला म्हणतात vriddhi tithi. vriddhi tithi म्हणजे काय, तर एखादी तिथी जी इतकी लांबते की दोन सूर्योदय ओलांडून जाते, अशा वेळी ती तिथी दोन दिवस साजरी केली जाते आणि त्यामुळे नवरात्रीचे दिवस एक दिवसाने वाढतात. यंदा अशीच दुर्मिळ घटना घडली आहे, म्हणून तृतीया तिथी सलग दोन दिवस आली आणि माता चंद्रघंटेचं पूजन दोनदा केलं गेलं. या दहा दिवसांच्या नवरात्रीत भक्तांना जास्त दिवस उपवास, जप, ध्यान आणि आराधनेची संधी मिळाली आहे. ज्योतिषशास्त्र सांगतं की वृद्धी तिथीमध्ये केलेलं पूजन आणि साधना नेहमीपेक्षा जास्त फलदायी ठरतात. म्हणजेच यावर्षी प्रत्येक मंत्र, प्रत्येक आरती, प्रत्येक प्रार्थना देवीपर्यंत दुप्पट शक्तीने पोहोचते. म्हणूनच म्हणतात यंदाची नवरात्री ही फक्त उत्सव नाही तर देवीचं दुर्मिळ वरदान आहे, ज्यात भक्तांना एक दिवस जास्त प्रेमाने तिची सेवा करण्याची संधी मिळाली आहे.